औरंगाबाद जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं पैठण तालुक्यात युवा संवाद दौरा युवकचे जिल्हा अध्यक्ष अतुल भैया गावंडे यांच्या उपस्थितीत पार पडला. पंधरा जून रोजी पैठण तालुक्यातील चितेगाव, बिडकीन, धुपखेडा, लोहगाव, पिंपळवाडी, पैठण शहर, आपेगाव, नवगाव, विहामांडवा या ठिकाणी हजारोंच्या उपस्थितीत पार पडला. नवगाव येथे संध्याकाळी झालेल्या मेळाव्यात हजारो युवकांनी सहभाग नोंदविला. यावेळी अतुल भैया गावंडे यांनी युवकांसाठी पक्षाची भूमिका, युवकांसाठी शासनाचा विविध योजना, पक्षासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन यावेळी केले. राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष विशाल भैया वाकचौरे यांनी युवकांना नोकऱ्या, रोजगार कसे मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास युवकांना यावेळी दिला. पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी पैठण तालुक्यातील युवकांना विविध पदांवर नियुक्त्या करण्यात याव्या. पैठण तालुका हा विधानसभासाठी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीसाठी सोडून घेऊन संजय भाऊ वाकचौरे यांना उमेदवारी द्यावी. तालुक्यातील विविध प्रकारच्या समस्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सोडविण्यात याव्या अशी मागणी केली. याप्रसंगी अतुल भैया गावंडे, डॉक्टर गुलदाद पठाण, विशाल भैया वाकचौरे, युवराज पाटील चावरे, सोमनाथ तवार, आकाश शेळके, आवटे पाटील, स्वप्नील वाकडे, मयूर लांडगे, भीमराव धनावडे, मेहमूद मौलाना, हबीब पठाण, आसिफ पठाण, एकनाथ बेळगे, वसीम पठाण, ओमकार आवटे, वैभव वाघ, बाळू धनावडे, मिठू काळे, अभि शिंदे, अकीब शेख, वसीम पठाण आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवा नेते फारुख पठाण यांनी केलं. प्रतिनिधी मौलाना रईस मिल्ली, बुलंद आवाज, नवगाव.